तर प्रेक्षकांनो, आज chotya bayochi mothi swapna ही मालिका खूप छान दाखवली आहे. तर काल जरा सुट्टी मारली मी. काल हा विशाल बयोच्या अंगावर धावलेला असतो, कारण सौदामिनीने तिला ड- डब्बा वगैरे द्यायला लावला हे त्याला कळलं ना, तर त्या बयोने सुमनला सगळं सांगितलं. आता सुमन आली आहे विशालकडे. विशालला वाटतं दूधवालाच आलाय. सुमन म्हणते, आ मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. विशाल म्हणतो, आत्या तुम्ही सकाळी सकाळी? मग सुमन आतमध्ये येते आणि खूप पसारा बघते आणि म्हणते, अरे बापरे एवढा पसारा. विशाल म्हणतो, ते काय ना, मी एकटाच राहतो ना, त्यामुळे जरा बसा ना आत्या, तुम्ही बसा. सुमन म्हणते, मी खाली बसते ना, आमच्या गावाकडे आम्ही खालीच बसतो. विशाल म्हणतो, नको नको तुम्ही वरच बसा. तर आता सुमनने बयोची बाजू मांडली आहे विशालकडे. ती विशालला सांगते की मला बयोने सगळं सांगितलं आहे. म्हणजे बयो आधी तर ती थोडा सस्पेन्स क्रिएट करते. मग विशाल म्हणतो, काय झालं सरस्वतीला? मग सुमन म्हणते, काय नाही, तिने मला सांगितलं आहे सगळं, तुम्ही तिला बोललात पण तिचं मन खूप निर्मळ आहे हो, तिच्या मनात काही नव्हतं, तिचा हेतू शुद्ध होता. सुमनने ॲज अ आत्या म्हणून बयोची बाजू छान मांडली आहे की तिला आतापर्यंत खूप त्रास झाला आहे, तिने खूप त्रास सहन केला आहे, आई नसणं काय असतं ना ते माझ्या बयोला विचारा, तिनं चांगल्या उद्देशानेच तुमची मदत केली आहे. मग विशाल म्हणतो, सौदामिनी दंडवते हा माझ्या आयुष्यातला खूप वाईट चॅप्टर आहे हो आत्या, म्हणजे मला माहिती आहे तिचा हेतू शुद्ध होता, पण बयोला मी विश्वास समजतो ना, ती माझ्याशी खोटं बोलली या गोष्टीचा मला राग आला. सुमन म्हणते, हो मी समजू शकते, पण तुम्ही तिला अंतर देऊ नका. आता विशालला रिअलाईज झालंय की खरंच आपलं चुकलंय, म्हणून तो बयोला फोन करतो. तो तर ही बयो म्हणजे तिचा फोन काही लागत नाही कारण ती पूजा करत असते. मग आता विशाल म्हणतो, आत्या तुम्ही काळजी करू नका, मी बोलेल तिच्याशी, आणि thank you तुम्ही इथे येऊन मला माझी चूक जा दाखवून दिली, म्हणजे माझ्या मनात सुद्धा वाईट नव्हतं पण मला राग आला. मग सुमन म्हणते, तुमचा राग वगैरे सगळा बाजूला ठेवा आणि बोला तिच्याशी एकदा, माझी मुलगी मनाने खूप निर्मळ आहे हो. मग विशाल म्हणतो, हो मी बोलतो तिच्याशी, तुम्ही नका काळजी करू. आता सुमन म्हणते, बरं ठीक आहे, येते मी, काळजी घ्या. विशाल तिला thank you म्हणतो आणि सॉरी पण म्हणतो, सॉरी ह्यासाठी की आता पुन्हा अशी चूक होणार नाही म्हणून. पण मला नाही वाटत विशालचं काही चुकलं, ठीक आहे तो जरा जास्ती जोरात ओरडला, पण बयोचं पण चुकलंच ना, तिने कशाला खोटं सांगितलं विशालला, सांगून टाकायचं की सौदामिनीच डब्बा देतीये म्हणून, त्याला आवडत नाही ती, तर कशाला बळजबरी करायची. असो. तर आता इथे शुभमकर बयोशी बोलायचा प्रयत्न करतात. ते देवघराजवळ येतात आणि म्हणतात, देवा माझ्या मुलीला काहीतरी झालं आहे, तिचं मन दुखलं आहे, मला माहिती आहे ती मला सांगणार नाही, पण तुझ्या पुढ्यात ती माझ्याशी खोटं पण बोलणार नाही. बयो म्हणते, बाबा काय झालं? मग आता शुभमकर म्हणतात, हे बघ बाळा, काल रात्रीच मी तुला विचारायचा प्रयत्न केला होता पण मी जास्ती फोर्स नाही केला, काही झालंय का, तू एवढी अपसेट काय आहेस? पण बयो कधी कोणाला खरं सांगते का तिच्या मनातलं? कधीच नाही. मग ती म्हणते, काही नाही बाबा, काही नाही झालंय. शुभमकर म्हणतात, हे बघ बेटा, आतापर्यंत तू खूप दुःख सोसलेस, खूप काही सहन केलंय आणि मला आता तुला असं दुःखी झालेलं बघवत नाही ग. नाही मला माहिती आहे मी भारतींची जागा नाही घेऊ शकत, पण तुला आठवतं का भारती काय म्हणायच्या, आपल्या आयुष्यातल्या दुःखांना एक्सपायरी असते आणि सुखांना सुद्धा, त्यामुळे जास्ती काळ कुठलंही सुख टिकून राहत नाही आणि दुःख पण नाही, त्यामुळे आलेला दिवस हा चांगला जगायचा आणि कुठल्याही चुकांना क्षमा करायची आणि म्हणजे ती समोरच्याची असो की आपली असो, असं ते तिला छान समजून सांगतात. शुभमकर बयोला कन्व्हिन्स करतात की तुला काहीही अडचण आली प्रोफेशनल पर्सनल तर तू मला येऊन सांगू शकतेस. मला माहिती आहे मी भारतींची जागा नाही घेऊ शकत, पण मी प्रयत्न कर तुला त्रास न होऊ देण्याचा. आता तेवढ्यात आरव येतो तिथे पप्प्या दादा आलाय हे सांगायला. मग आता शुभमकर बाहेर येत आहेत, पण आता बयोला रिअलाईज होतंय की काहीतरी तिचं चुकतंय. आता मला ना प्रेक्षकांना बयोचं वागणं कधी कधी खरंच पटत नाही. आता काय झालंय ते पुढे सांगते. आता पप्प्या दादा आलाय आणि हा फॅमिली फोटो बघतोय आणि बघतच राहतोय वेगवेगळ्या अँगलने. आता इथून पुढे खूप भारी आहे रिव्ह्यू. तर आता इरा येते आणि पप्प्याला अशी बघते. पप्प्या आता इराकडे बघतो. मग इरा म्हणते कोण आहेस तू? पप्प्या दादा म्हणतो गुड क्वेश्चन. <laughs> आणि मग इरा म्हणते कोण आहेस बाबा तू? पप्प्या म्हणतो आठवलं की सांगतो तुम्हाला. <laughs> इराला कळे ना काय प्रकार आहे हा. असो, पण आज मजा आली आहे. पप्प्या दादाने जवळपास इराची लायकीच काढली आहे. आता आरव येतो आणि शुभमकर येतात. शुभमकर म्हणतात अरे पप्प्या दादा आलास, अरे बस ना खाली. आता पप्प्या दादा म्हणतो मी फक्त संध्याकाळीच बसत असतो. <laughs> पप्प्या जोक छान मारतो हा. असो, तर आता शुभमकर शुभमकरांजवळ त्यांनी ते प्रिंट वगैरे आणलेत सगळे. आरव म्हणतो छान आहेत सगळे प्रिंट. इरा चल तुला सुद्धा मदत करायची आहे ना आमच्यासोबत, मग हे पोस्टर लावूयात आपण आज सगळीकडे. इरा म्हणते मला नाही यायचं. आरव म्हणतो अगं कालच तर मम्मा म्हणत होती की तुला सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करा असं तसं, आणि आता का बरं तू नाही म्हणतेस? आता ही इरा ओरडते त्याच्या अंगावर, तुला सांगितलं ना मला नाही यायचं म्हणून. शुभमकर म्हणतात अरे इरा आरव भांडू नका बरं, इरा तुला जेव्हा या वाटलं तेव्हा ये हं, आणि बाळा मला विश्वास आहे तू नक्की येशील. मग इरा हो म्हणते. मग आरव म्हणतो हो म्हणलीच आहेस तर मग त्या अंकिताला आणि हेताला घे की मदतीला, आपण पोस्टर लावूयात ना सगळीकडे, लवकर काम होईल. मग इरा म्हणते बरं ठीक आहे येते मी आवरून. इरा गेली आता आवरायला आणि आता हे निघालेत सगळे ते पोस्टर लावायला. इकडे सौदामिनीच्या समोर विशालने तो डब्बा आपटलाय, त्यामुळे सौदामिनी घाबरली. तिला कळलं की विशालला सगळं कळलंय म्हणून. विशाल म्हणतो तू हे सगळं का करतीयस सौदामिनी दंडवते, सरस्वतीचा वापर करणं सोडून दे, स्वतःच्या स्वार्थासाठी हे करू नकोस. सौदामिनी म्हणते अरे विशाल मला तुझी काळजी वाटत होती, तू दमून भागून घरी जातोस आणि तुला स्वतःला जेवण बनवावं लागतं म्हणून मी हे सगळं केलं. विशाल म्हणतो काहीही गरज नाहीये तुला माझ्यासाठी हे सगळं करायची. सौदामिनी म्हणते अरे तू आफ्टर ऑल एका हॉस्पिटलचा ओनर आहेस. विशाल म्हणतो मी कशाचाही ओनर वगैरे नाहीये, मी एक साधा माणूस आहे आणि या हॉस्पिटलचा डॉक्टर आहे, त्यामुळे मी तुला वॉर्न करायला आलोय की सरस्वतीचा वापर करणं सोडून दे, बाकी मला तुला काही सांगायचं नाही आहे. तेवढ्या शुभमकरांचा फोन येतो विशालला आणि मग विशाल पुन्हा तिला धमकी देतो, लक्षात ठेव मी काय सांगितलंय ते, असं म्हणून तो निघून गेला. आता सौदामिनीला पुन्हा राग आलाय. आता पप्प्यादादाने मजा घेतली आहे छान. आता हे पोस्टर तो दाखवतो आणि म्हणतोय कसे आहेत हे पोस्टर, मी छापले आहेत. आरव म्हणतो मस्तच आहेत हा. तेवढ्यात अंकिता आणि हेतल इराला आवाज देत असतात, पण इरा काही त्यांना रिस्पॉन्स देत नसते. हेतल चिडते आणि म्हणते काय ग इरा, केव्हाच्या आम्ही तुला आवाज देतोय ने, तू का लक्ष देत नाहीयेस? अंकिता म्हणते नाही तर काय, एकतर उन्हातान्हात आम्ही इथे आलो. हेतल म्हणते हिच्यामुळे आम्हाला उशीर झाला, हिला मध्येच ब्युटी पार्लरला जायची हुक्की आली होती ना, तिथे एक तास गेला. अंकिता म्हणते ए तुला पण यायचं होतं ना माझ्यासोबत. आरव म्हणतो बरं झालं तुम्ही दोघी जणी आल्यात, आता आपलं काम लवकर लवकर होईल. तेव्हा हेतल म्हणते हा कोण आहे?
तेव्हा पप्प्या दादा म्हणतो, माय सेल्फ पप्प्या दादा, लाडाने मला सगळे पप्प्या म्हणतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा मला पप्प्या म्हणू शकता. <laughs> अंकिता टोमणा मारते पप्प्याला, शी बाई सॅम्पलच आहे. तेव्हा पप्प्या दादा म्हणतो, हो मी खूप सिम्पल माणूस आहे. <laughs> पप्प्या भारी आहे प्रेक्षकांनो, त्याचे जोक्स आणि ॲक्टिंग जबरदस्त. आणि तो पुढे म्हणतो, मी बयोचा भाऊ असे. लगेच अंकिता म्हणते, शी भाव काय? तेव्हा लगेच ही इरा म्हणते, म्हणूनच एवढा शहाणपणा करतो. लगेच पप्प्या दादा म्हणतो, काय काय म्हणालास? आरव म्हणतो, अरे काही नाही, ती म्हणते की तू खूप हुशार आहेस म्हणून. <laughs> पप्प्या म्हणतो, हा मग ते ठीक आहे. मग आता आरव म्हणतो, बरं चला आपण लावूयात ना पोस्टर. मग हेतल म्हणते, नको नको बाबा, ऊन किती आहे, मला ना उन्हाचा त्रास होईल आणि तसंही मी माझी स्किन जरा डार्क पडते उन्हामध्ये. हेतल म्हण सॉरी अंकिता मग म्हणते की हो मी पण आज सनस्क्रीन लावलं नाही आहे. इरा म्हणते, अरे असं कसं, तुम्ही इथे मदतीला आलात ना, मग लावा ना पोस्टर, मदत करा ना. आरव म्हणतो, अगं तुम्ही जर मदत केली तर लवकर लवकर होईल ना सगळं आपलं काम. मग हेतल म्हणते, नाही बाबा नाही, मला नाही जमणार. मग लगेच ही अंकिता म्हणते, जमेल जमेल, मला जमेल, आरव मी करते हां तुला मदत. हेतल म्हणते, काय गं ए, तू आत्ता तर फेशियल करून आली आहेस ना ब्युटी पार्लरमधून. अंकिता म्हणते, मग काय झालं, मी करेल हां मदत. आता पप्प्या दादा चिडवायला लागतो कारण ती आरवकडे बघत असते. मग इरा म्हणते, काय तुझं कशा शहाणपणा करतोयस, चल मदत करू लाग. पप्प्या दादा म्हणतो, मी नाही मदत करणार, कामं तुम्ही करायची, मी डायरेक्टर आहे. इरा म्हणते, म्हणजे काय तू बघत राहणार का आणि आम्ही उन्हातानाचे कामं करायचे? तेव्हा आरव म्हणतो, अगं तो मस्करी करतोय. पप्प्या दादा म्हणतो, मी मस्करी नाही करत आहे, मी सिरियसली सांगतोय. इरा चिडचिड करत असते. आरव म्हणतो, चिडचिड नको करू इरा, चल पटपट आपण कामं करूयात. आता हे निघालेत पोस्टर लावायला. इकडे गौतमी येते आणि म्हणते, काय मॅडम डब्बा वगैरे नाही, तुमच्या मुलाला इथे बोलवलं होतं वाटतं जेवायला तुम्ही सोबत, म्हणजे मायलेवक सोबत जेवलात की काय आज? सौदामिनी चिडते आणि म्हणते, तुझं काय गं इथे, कशाला आली असते, बोल मुद्द्याचं बोल आणि निघ. गौतमी म्हणते, अहो मुद्द्याचंच बोलायला आले होते मी, मला असं वाटलं तुम्ही तुमच्या मुलासाठी खूप प्रयत्न करताय ना, म्हणजे त्याने तुम्हाला आई म्हणावं म्हणून म्हणून सहज विचारलं. सौदामिनी म्हणते, मुद्द्याचं बोल, सांगितलं ना तुला. मग गौतमी म्हणते, बरं ठीक आहे, अहो ती बयो ती क्लिनिक वगैरे उघडतीये नाही, म्हणजे तुम्ही जरा तिला जास्तीच सूट देताय असं वाटतंय मला, म्हणजे तुम्हाला सून वगैरे करून घ्यायचं आहे की काय तिला? लगेच ही सौदामिनी म्हणते, तिला आणि सून, गौतमी जरा नीट बोल, तोंड दिलंय म्हणून काय पण बोलू नकोस, तिची लायकी आहे का माझ्या मुलाची बायको व्हायची आणि माझी सून व्हायची? आणि पुढे ती बरंच काही बोलते प्रेक्षकांनो, पण मी तिचा डायलॉग स्किप केला आहे जो मला अजिबात पटलेला नाही आहे. मग गौतमी म्हणते, बरोबर आहे तुमचं, तिचा वापर करायचा आणि फेकून द्यायचं असो. मग सौदामिनी म्हणते, तू कशाला आली आहेस? मग आता ही गौतमी काहीतरी गोळ्यांचं काहीतरी दाखवते बिझनेसचं तिच्या. आणि मग आता लगेच हा दुसरा सीन सुरू झाला आहे. इरा, अंकिता, हेतल या तिघी जणींना एक तर उन्हातानाची चालायची सवय नाही आहे आणि चालून चालून दमलाय, पण ही अंकिता मात्र हवेत आहे कारण आरव आहे ना तिच्यासोबत. <laughs> घरोघर त्यांनी ते पोस्टर वाटलेच सुद्धा. आता एके ठिकाणी सावलीत बसताय आणि मग ही इरा खूप थकलेली असते आणि म्हणते, बापरे किती ऊन आहे. हेतल म्हणते, हो ना, आता ती काही बोलणार तेवढ्यात इरा म्हणते माझ्या डोक्याचं दही करू नकोस हं हेतल. आता हेतल म्हणते डोक्याचं दही कसं, दुधाचं दही असतं ना. अंकिता म्हणते अरे यार नको अकलेचे तारे तोडू. तेवढ्यात पप्प्या दादा आलाय वडापाव घेऊन या तिघींसाठी. आता ही हेतल लगेच हात पुढे करते आणि म्हणते मला दे ना वडापाव. हिच्या हाताला मेहंदी लावलेली असते. आणि प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते म्हणजे पर्सनल लाईफमध्ये हिची एंगेजमेंट झाली आहे बहुतेक, का मे बी लग्न झालं आहे, मी तिची रील बघितली होती म्हणून सांगतेय. पप्प्या दादा म्हणतो तुमच्यासारख्या पोरींना मी चांगला ओळखतो, नाही मिलेगा तुमको वडापाव, चलो चलो आगे चलो. हेतल म्हणते ए इरा बघ नाही कसा बोलतो हा, भूक लागली एकतर. अंकिता म्हणते ए इरा बघ ना खरं कसा बोलतोय हा. लगेच इराचं सुरू होतं ए बावळट काय रे. आता आरव चिडतो तिच्यावर, म्हणतो इरा जरा नीट बोल. इरा म्हणते बघ ना यार सांग ना त्याला कसं बोलतोय हा अंकिता आणि हेतलशी. मग आता <laughs> पप्पा त्यांच्याशी फार डोकं लावत असतो. इरा म्हणते आरव दादा तू पैसे the less ना वडापावसाठी. मग लगेच हा पप्प्या म्हणतो की मग तुमचा काय संबंध आहे, तेच तर मी म्हणतोय, तुम्ही का खाणार वडापाव. इरा म्हणते मी बहीण आहे त्याची, शानपणा करू नकोस. मग आरव म्हणतो अरे पप्प्या दादा खरंच तू असं बोलू नकोस त्यांच्याशी, त्या आपल्यासोबत आहेत की नाही, ही माझी बहीण आहे इरा. मग पप्प्या दादा म्हणतो अरे हां हां सॉरी सॉरी इसरले होते मी. मग इरा म्हणते विसरू नकोस आता लक्षात ठेव. आरव सगळ्यांची ओळख करून देत असतो तेव्हा पप्प्या म्हणतो ही तुमची बहीण आहे काय. अंकिता म्हणते ए नाही नाही मी त्याची बहीण बीण नाही आहे, मी मै. आता लगेच आरव म्हणतो हो हो इराची मैत्रीण आहे ती. <laughs> असो. तर आता शेवटी फायनली त्यांनी वडापाव खाल्लेत बिचाऱ्यांनी सगळ्यांनी. मग आरव म्हणतो चला आता पुढचे पोस्टर लावायचे. इरा म्हणते नाही रे बाबा मी नाही. अंकिता म्हणते मी येते आरव सोबत. आणि आता आरव आणि अंकिता दोघं जण पोस्टर लावायला चाललेत. ही दोघं पोस्टर लावत असताना अख्ख्या रणरणत्या उन्हात, एवढ्या कडक उन्हामध्ये या अंकिताला आरव क्यूट दिसायला लागलाय. एक तर तिथे डोळ्याची आग होते उन्हामध्ये आणि हिला तो आरव क्यूट दिसतोय. आता ती विचार करते आम्ही दोघंच इथे आहोत, मला तर असं वाटते आरवचे गालगुच्चे घ्यावेत, त्याला प्रपोजच करून टाकते आत्ता. आणि असं म्हणून ती खरंच त्याला प्रपोज करते आणि आरव तिच्याकडे बघतच राहतो आणि दोघांची टक्कर पण होते कारण त्यांच्या हातातले पोस्टर खाली पडतात ना. छान दाखवला त्यांनी हा सीन. अंकिता आता गालातल्या गालात हसत असते आणि आरव तिच्याकडे बघून हसत असतो. तेवढ्या तिथे पप्प्या दादा येतो आणि आरवला टपली मारतो. या दोघांची पण तंद्री तुटते. पप्प्या म्हणतो काय चाललंय तुमच्या दोघांचं, डोळ्यात डोळे का घालताय? मग अंकिता म्हणते ते ते माझ्या कचऱ्यात डोळा गेला ना, I mean to से माझ्या डोळ्यात कचरा गेला ना, ते आरव काढत होता. आरव म्हणतो हो तेच तेच, चल चल अंकिता आपण पुढचे पोस्टर लावूयात. आणि दोघंही जण तिथून पळ काढतात. पण आता डिटेक्टिव्ह पप्प्या विचार करतो कुछ तो गडबड हे पप्प्या, काय चाललं होतं यांचं, ही दोघं एकमेकांच्या डोळ्यात का बघत होते, जाऊ दे ना आपल्याला काय करायचंय, त्यांचं ते काही करोत. तर आता इकडे शुभमकर आले त्या गार्डनमध्ये आणि तिथे मंडपवाला आलाय आणि मंडपवाल्यांना ते सांगतायत की हो इथेच मंडप वगैरे टाकायचा आहे. मंडपवाला म्हणतो की मला आरव देवचाकेने पाठवलं आहे. मग आता तिथे विशाल पण आलाय. लगेच बयो तिथे शांत बसून जाते, म्हणजे चुकी बयोची आहे. विशाल तिच्यावर फक्त ओरडला तर लगेच आता बयो नाराज होते, ते विशालशी बोलायला पण तयार नसते ती. हा बिचारा विशाल तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत असतो, ही लगेच विषय टाळत असते, मध्ये शुभमकरांशी बोलत असते, मध्येच इकडे तिकडे बघते, त्यामुळे विशालला ऑड वाटतंय. मग आता इकडे या आपल्या पोटे सरांनी फिल्डिंग लावली आहे, गुंड पाठवले आहेत या सगळ्यांना त्रास देण्यासाठी. आता विशाल म्हणतो, सरस्वती मला तुझ्याशी बोलायचं आहे, पण तरीसुद्धा बयो त्याच्याशी बोलतच नाही आहे. आता विशाल विचार करतोय की असं काय करते सरस्वती, तुझ्या मित्राला एकतरी चान्स दे सॉरी म्हणायचा. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे आपण बघतोय की बयो म्हणत असते भूतकाळातल्या गोष्टी वर्तमानात बदलतात असं त्या विशालला ती समजवते, म्हणजे या दोघांची दिलजमाई झाली असावी. आणि सौदामिनीला म्हणते की तुम्ही तुमच्या प्रेमामुळे त्यांना जिंकताल एक दिवस, बघा तुम्ही आता काय काय होतंय. प्रेक्षकांनो, खूप मोठे मोठे एपिसोड दाखवत आहेत हे बयोचे. मी तुम्हाला डिटेल द्यायचा प्रयत्न करते. माझ्या मेहनतीला एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. हां, धन्यवाद.